अभिनेते vaibhav mangle हे प्रेक्षकांचे आवडते अभिनेते. अनेक नाटकं, मालिका आणि सिनेमांमधून उत्तम भूमिका साकारत वैभव यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तर अलबत्या गलबत्या या नाटकातील त्यांची चिंची चेटकीण ही भूमिका प्रेक्षकांना खूप आवडली. पण या यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी वैभव यांनी खूप मेहनत केली आहे. लहान असताना आमची परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती. त्यावेळी माझ्या बाबांनी मला एक गम बूट आणून दिला होता. मी ते घालून मंदिरात गेलो आणि बाहेर येऊन बघतो तर माझे नवीन बूट गायब आणि जुने फाटलेले बूट तिथे होते. त्यानंतर बाबांचा खूप ओरडा खाल्ला. नंतर मला स्लीपर घेऊन दिली गेली. खेळताना ती पण तुटली. मग मी कित्येक दिवस पाय भाजायचे म्हणून सागाच्या झाडाची पानं पायाला बांधून शाळेत जायचो, असं vaibhav mangle यांनी झी मराठीवरील कानाला खडा या कार्यक्रमात म्हटले. तर स्ट्रगलिंग पिरियडमध्ये फक्त रात्रीच पोटभर जेवायचो, कारण तेव्हा फक्त रात्रीचा डब्बा लावला होता. त्यावेळी दोन वेळच्या डब्याचे आठशे रुपये होते आणि त्यावेळी एवढे पैसे माझ्याकडे नव्हते, म्हणून एक वेळचा डब्बा लावून सकाळी पाच रुपयाचं बिस्किट पाण्यात बुडवून खायचो आणि तसाच कामाला जायचो, असंही वैभव यांनी म्हटलंय. वैभव यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.